नमस्कार, आज स्वास्थ्य सर्वोपरी या चॅनलवर आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ज्या व्यक्तींच्या रस्त्यामध्ये ॲक्सिडेंट झालेला आपल्याला दिसतो आणि त्यामध्ये त्यांचं रक्त वाहिलेलं दिसतं किंवा एखाद्याच्या हाताला काही लागलेलं असेल, कापलेलं असेल, त्यावेळेस रक्त वाहतं, तर ते रक्त वा थांबवण्यासाठी, तुरंत थांबवण्यासाठी एक प्रभावी उपाय आपल्यासाठी सांगणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे एक पट्टी, कपड्याची पट्टी किंवा रुमाल, जे काही तुमच्याकडे त्यावेळेस उपलब्ध असेल ती वस्तू घेऊन आपल्याला त्या पेशंटच्या हातावर असे हे गुंडाळायचे आहे. दोन बोटांना, डाव्या हाताचं किंवा उजव्या हाताचं दोन बोटाला ही पट्टी अशी गुंडाळायची आहे आणि गुंडाळून ठेवायची आणि ताबडतोब त्या पेशंटला दवाखान्यात घेऊन जायचं. तर दवाखान्यामध्ये जाऊपर्यंत त्या पेशंटचं रक्त थांबेल. काही हे उपाय इतका प्रभावी आहे की तुरंत वाहणारं रक्त लगेच थांबून जातं. असा हा उपाय करायचा. आणि दुसरा एक उपाय असा आहे की ज्या माता भगिनींना पाळीच्या दिवसामध्ये खूप ब्लिडिंग होतं त्यांच्यासाठी एक उपाय आहे. हे एक रबर आहे, साधं रबर जे आपण नोटांना लावतो किंवा डोक्याला महिला लावतात, तर त्यांच्या हे जे रबर आहे हे रबर घेऊन फक्त हे दोन बोट आणि हा अंगठा असं इथे हे रबर लावायचं आहे. बस हे रबर असं लावल्यामुळे, हे रबर लावून एक पाच मिनिट ठेवायचं आहे. याच्यामुळे काय होतं, दिवसातून दोन तीनदा असं जर तुम्ही केलात तर त्यांचं जे ब्लिडिंग होणारं जे आहे ते ब्लिडिंग थांबतं, कमी होतं. असा हा सुंदरसा उपाय आहे जो बिना पैशाचा आहे, फ्री आहे. तरी आपण हा उपाय सर्वांनी करावा आणि हा व्हिडिओ सर्वांनी लाईक करावा, पाठ दुसऱ्यालाही पाठवा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.